नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सिम्पल लाईफ विथ सुवर्णामध्ये. मी नाशिकला माझ्या भावाच्या घरी आहे. आज कार्तिकी एकादशीचा हा दिवस आहे. त्या दिवशीचा हा व्लॉग मी शूट केलेला होता, तो मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. तर मस्त चहाने दिवस सुरुवात झालेली आहे. सकाळी सगळं असं निवांत चाललेलं आहे. आजच्या दिवशी आमचं लेट उठलेलो आहोत. सगळं थोडंफार आवरून मी या ठिकाणी बघत बसलेले आहे माझ्या वहिनीचं ड्रेस कलेक्शन. ड्रेस कलेक्शन म्हणजे तिने ते नवीन आणलेले आहेत परचेस करून तिच्या मैत्रिणीच्या दुकानावरून, शॉपवरून. ती माहेरला गेलेली होती, तिच्या माहेरी गेलेली होती, तिथून तिने हे ड्रेस आणलेले आहेत. म्हणजे घरात डेली यूजचे हे ड्रेस आहेत आणि खूप सुंदर, छान, एलिगंट असे हे ड्रेस आहेत. मला खूप आवडले. तिने एक एक ड्रेस दाखवला आणि आम्ही तन्मयतेने ते पाहत होतो. सगळे मला हसत होते की तुम्ही पुन्हा दुकान मांडलं का? ठीक आहे, यातही आनंद असतो. पहा ना, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधणं हेच तर जीवन असतं आणि हे आपण स्त्रिया खूप चांगल्या पद्धतीने करतो. हे कपडे, ड्रेस, साडी याच्यामध्ये सुद्धा भरपूर आनंद आपल्याला मिळतो. एक छोटासा ड्रेस जरी खरेदी केला ना तरी खूप मोठा आनंद आपण जसं काही विकत घेतला आहे असं आपल्याला वाटतं. ठीक आहे, तर दिवाळीत माझ्या भावाने काही फर्निचर विकत घेतलेलं आहे, त्यापैकी एक आहे हे देवघर. हे मागच्या ब्लॉगमध्येही मी वाटतं शेअर केलेलं होतं, पण पहा ना किती सुंदर आहे, मला फार आवडलं. छोटंसं कॉम्पॅक्ट आणि त्याला म्हणजे ते पोर्टेबल आहे, कुठेही उचलून त्याला नेता येऊ शकतं. आणि खाली बरेचसे कंपार्टमेंट दिले आहेत ज्या ठिकाणी आपण देवाच्या वस्तू ठेवू शकतो, खाली पुस्तकं ठेवू शकतो. असं ते पूर्ण असं ते सेट आहे, देवघर आहे. हां, पुन्हा या ठिकाणी एक वेळा पुन्हा मी चहा उकळला मस्त छानपैकी दोघींनी, मी आणि रचनाने, आणि चहा एन्जॉय करत आम्ही आता बनवतो आहोत, म्हणजे मी बनवते आहे फोडणीचा भात. रात्री बराचसा भात हा शिल्लक होता, तर ती म्हणाली मला की मी पोहे बनवते. मी सांगितलं की पोहे बनवू नको, मुलांना फोडणीचा भात आवडतो, तो मी बनवते. तर अशा पद्धतीने हा फोडणीचा भात माझा रेडी आहे, तयार आहे. आज कार्तिक एकादशी असल्यामुळे माझा आणि आमच्या आहोंचा उपवास आहे. बाकीच्यांनी उपवास केलेला नाही, पण आम्ही नेहमी करतो म्हणून आमचा उपवास आहे. मुलांना मी थोडंसं दिवाळीचं जे फराळ आहे आणि त्यासोबत फोडणीचा भात असं त्यांचा नाश्ता तो चाललेला आहे. आता या ठिकाणी मला तयार करायचे आहेत ड्रायफ्रूटचे लाडू माझ्या आईसाठी, कारण आईचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यासाठीचं मी इथे एक साहित्य घेतलेलं आहे. बघा साहित्य काय आहे, तर 200 ग्रॅम बदाम, 100 ग्रॅम काजू आणि अर्धा किलो खारीक, अर्धा किलो खोबरं, अक्रोड आहे 100 ग्रॅम, असं मी त्या ठिकाणी साहित्य घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी फराळ करते आहे, फराळी चिवडा खाते आहे कारण माझा उपवास आहे, एकादशी आहे म्हणून. आणि मला लाडू बांधण्यामध्ये मदत करते आहे रचना, तिने मला अजून काही ड्रायफ्रूट्स दिले आहे फराळासाठी. तर खोबरं किसत असताना मी फराळही करते आहे आणि हे लाडूची तयारी देखील करते आहे. आता माझी पद्धत अशी आहे लाडू बनवण्याची, मी हे ड्रायफ्रूट्स रोस्ट करत नाही, म्हणजे मी भाजत नाही. आता जसं जसं पद्धतीने मी सांगत जात आहे तसं तसं रचना त्या पद्धतीने ते दळत आहे, म्हणजे मला ती मदत करते आहे. सर्वप्रथम तिने बदाम दळायला घेतलेले आहेत आणि मला दाखवले की एवढे असू देऊ का. मी तिला असं म्हटले की अजून बारीक कर, कारण की फक्त ड्रायफ्रूटचेच लाडू आहेत. मला आवडतं थोडं टेक्चर तोंडात आलेलं, पण ते आईसाठी बनवतो आहोत आणि तिचं आता ऑपरेशन झालेलं आहे, पचायला जास्तच जड नको व्हायला, कारण मी ते भाजलेले नाही आहेत म्हणून खूप बारीक दळून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी बदाम, काजू आणि खारीक खोबरं हे सुद्धा दळून घेणार आहे. खोबरं देखील न भाजता मी दळणार आहे. तुम्हाला असं वाटेल की हे लाडू टिकतील का, तर हो टिकतात. यात फक्त मी खारीक भाजणार आहे. तर खारीक का भाजते आहे, कारण की खारीक आपण डायरेक्ट दळायला घेतली ना ती दळली जात नाही, भाजली ना तर ती पटकन दळली जाते, म्हणून ते खारीक मी भाजते आहे. अशा पद्धतीने हे लाडू बनवण्याची माझी पद्धत आहे. न भाजताच ते दळले ना तर याच्यामुळे असं होतं की त्याच्यात ते जे नॅचरल गोष्टी असतात त्या टिकून राहतात आणि लाडू खूप दिवस टिकतात, खरंच टिकतात, ते खवट होत नाही. यात आता जे डिंक मी टाकणार आहे तो डिंक तळून घेते आहे. डिंक मी घेतलेला आहे 100 ग्रॅम आणि जे डिंक तळून तेल उरलेलं आहे त्यात मी बघा ही एवढी एक वाटी गव्हाचं पीठ टाकते आहे बाइंडिंगसाठी. यात आपण शिंगाडा किंवा राजगिराचं पीठ घेऊ शकतो, पण ते न घेता मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जो डिंक तळला होता त्यालाही मिक्सरमध्ये ग्राइंड करून त्याला बारीक करत आहोत. आता जे पीठ मी घेतलेलं होतं तुपामध्ये, ते तुपातलं पीठ छानपैकी मी भाजून घेतलेलं आहे. बघा छान लाल खरपूस असं भाजलेलं आहे. ते गव्हाचं पीठ ते बाइंडिंगसाठी घेतलेलं आहे. सगळे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते दळून या ठिकाणी रेडी आहेत आणि हे जे पीठ आहे जे मी भाजलं होतं छानपैकी खरपूस ते त्याच्यात मिक्स करून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी घेत आहे अर्धा किलो गूळ. अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो तूप. अशा पद्धतीने तूप कढईत टाकलेले तूप गार असतानाच हा चिरलेला गूळ याच्यामध्ये टाकायचा आहे. गरम तुपात टाकायचा नाही, कारण की आपल्याला त्याला तुपात मेल्ट करायचं आहे. जर आपण गरम तुपात टाकलं तर काय होतो, तो जळायला सुरुवात होते. तर त्याला जाळायचा नाही, त्याला मेल्ट करायचं आपल्याला. म्हणून आधी गार तुपातच त्याला टाकून छानपैकी मेल्ट करायचं आहे गॅस चालू करून. गॅस बारीक असू द्यावा. आता या ठिकाणी स्वयंपाकाची ही देखील तयारी होत आहे. मिक्स डाळ बनत आहे मुलांसाठी. म्हणजे कसं आहे, संडे आहे, कार्तिक एकादशी आहे. संडेच्या दिवशी वेगळे प्लॅन्स असतात, जसं नॉनव्हेज वगैरे बनतं, पण कार्तिक एकादशी असल्यामुळे ते नॉनव्हेजचा प्लॅन कॅन्सल झाला आणि मिक्स डाळ बनते आहे. आता छानपैकी गूळ मेल्ट होऊन गेला आणि ते जे ड्रायफ्रूट्स तळलेले होते ते पीठ त्या ठिकाणी भाजून टाकलेलं होतं. असं सगळं जे मिश्रण होतं त्यामध्ये हे गुळाचा जो पाक आहे किंवा तुपात मेल्ट केलेला तो या ठिकाणी आम्ही ओतून घेतलेला आहे. तर याचं प्रमाण काय काय होतं, 200 ग्रॅम बदाम, 100 ग्रॅम काजू, 100 ग्रॅम अक्रोड आणि अर्धा किलो खारीक, अर्धा किलो खोबरं, एक वाटी गव्हाचं पीठ अशा पद्धतीचे हे प्रमाण होतं. त्यात थोडी खसखस टाकलेली आहे 50 ग्रॅम आणि त्यानंतर त्यात वेलची पूड टाकून त्याचे लाडू मी वळत आहे. बघा, इतके छोटे छोटे लाडू त्याचे बनलेले आहेत आणि खूप खूपच टेस्टी हे लाडू बनलेले होते आणि झटपट बनणारे असतात, म्हणजे भाजण्याचं टेन्शन नाही आणि खूप दिवस टिकतात. मी सतत असेच लाडू बनवते. माझ्या घरात हे लाडू सगळ्यांनाच आवडले, सगळ्यांनीच ते खाऊन पाहिले आणि खूप छान टेस्ट झालेली होती. हे सगळं चालू असतानाच स्वयंपाकाची देखील तयारी आहे आणि सगळं किचन पसरलेलं आहे, कारण की लाडू आणि स्वयंपाक प्लस बरीचशी कामं तिथे चाललेली आहेत, त्यामुळे हा पसारा झालेला आहे. ठीक आहे, आता हे जे लाडू आहेत ते असं समजा की छोटे छोटे ते पॉवर हाऊसच आहेत आपल्यासाठी. छोटासा एक लाडू सकाळी आपण जर खाल्ला तर तो दिवसभर एनर्जी देतो. असा हा लाडू घरातील प्रत्येक सदस्यासाठी खूप उपयुक्त आहे, लहान असो मोठा असो. ठीक आहे, तर आज एकादशी आहे, मी आधीच सांगितलं. सकाळी नाश्त्यामध्ये फराळ केला, दुपारी आता जेवणातही माझा फराळ सुरूच आहे. यांचे जेवणं बाकी आहेत, त्याआधी माझा फराळ झालेला आहे. फराळ म्हणजे काय होता, साबुदाणे आणि लिंबूचं लोणचं. खूप छान असं टेस्टी लिंबूचं लोणचं होतं, माझ्या वहिनीने बनवलं, रचनाने बनवलेलं. तर जेवणं वगैरे झाली आणि मी त्यांच्यासाठी पण थोडे लाडू या ठिकाणी काढून ठेवले बरणीमध्ये. स्वयंपाक बाकीचा जो उरलेला आहे तो आम्ही आता करून घेत आहोत. आता मी थोडेसे साबुदाणे पॅक केले माझ्या आहोंसाठी, कारण की ते गेलेले आहेत माझ्या आई वडिलांच्या घरी, तिथे ते बसलेले आहेत, त्यांचा देखील उपवास आहे, तर त्यांच्यासाठी लिंबूचं लोणचं आणि थोडासा फराळ मी पॅक करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने असा आजचा हा सकाळपासूनचा दुपारपर्यंतचा बिजी पण थोडा निवांत असा दिवस, म्हणजे टेन्शन न घेता झालेले ही कामं. तर असंच आपलंही जीवन असतं, टेन्शन घेतलं तरी तेच होणार आहे, नाही घेतलं तरी तेच होणार आहे. ठीक आहे, आता तिथं माझ्या भावाच्या घरी मी टेबलावर एक पुस्तक पाहिलं, राधा, आणि माझं कुतूहल जागृत झालं की काय आहे. तर मला रचनाने सांगितलं की ताई हे पुस्तक मी वाचते आहे, कारण की मला इंस्टाग्रामवर एक दोन रील्स याच्या मी पाहिल्या तर खूप कौतुक झालेलं होतं या पुस्तकाचं. तर मी ते मागवलं ऑनलाईन आणि आता वाचत आहे आणि खरंच खूप सुंदर अशी त्या पुस्तकात राधाविषयी सांगितले, राधाविषयी नाही म्हणजे राधा प्रेमाविषयी सांगते असं काहीतरी आहे. खूप छान इंटरेस्टिंग मला ते वाटलं. मीही मागवणार आहे किंवा मग तेच पुस्तक घेऊन मी वाचणार आहे. ठीक आहे, तर असा हा माझा नाशिकचा शेवटचा दिवस होता. त्या दिवशी मी सगळ्यांना सी यू करते आहे, म्हणजे बाय बाय करते आहे. भावाच्या घरून निघताना माझ्या वहिनीने मला हळदी कुंकू लावलं, माझ्या भाच्याने माझा नमस्कार केले. मीही त्यांच्या सुख समृद्धीचे आणि सुंदर जीवनाची कामना करत त्यांना बाय बाय करत इथून आता निघते आहे आईकडे जाण्यासाठी. भाऊ आम्हाला सोडतो आहे. बाकीचे जे लाडू आहेत ते आईसाठी बनवले होते म्हणून आई ते लाडू मी सोबत घेतलेले आहेत, सोबत फराळ ते लोणचं असं घेऊन मी निघालेले आहे आईच्या घरी आणि माझ्या भाच्याला आणि माझ्या वहिनीला मी या ठिकाणी आता बाय बाय करत आहे. आता हा बाय बाय टाटाचा सिलसिला सुरू आहे. कसं असतं ना, येणं कधी पण चांगलं असतं, पण जाणं खूप त्रासदायक असतं, तेही माहेराला. म्हणजे माहेरी जाताना किती आनंद असतो, पण निघताना थोडंसं मन हे दुखी होतं, थोडासा त्रास होतो, खरं थोडा म्हणजे खूपच त्रास होतो. आज इतके वर्ष झाले लग्नाला, इतका संसार पुढे गेलेला आहे, मुलं मोठे झालेले आहे, पण तरी देखील आईच्या घरून किंवा भावाच्या घरून निघताना मन हे जड होतं. कसं असतं ना स्त्रीचं जीवन की तिला दोघं धुरा सांभाळायच्या असतात, सासर माहेर दोघ्या ठिकाणी तिला पूर्णपणे न्याय द्यायचा असतो. तिला तिची इच्छा, तिच्या आकांक्षा यांना ती तिलांजली देऊन बऱ्याचशा गोष्टींचा त्याग करून दोघं धुरा ती खूप छान प्रकारे सांभाळते. हेच खरं स्त्रीचं जीवन असतं आणि आपण भाग्यवान आहोत की आपल्याला स्त्री म्हणून जन्म मिळालेला आहे. तर असं हेच आपण सासर आणि माहेर दोघंकडचं कर्तव्य पूर्ण करत आपले जीवन सुंदर करण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, तर आता जो मी फराळ आणलेला होता तो मी आमच्या आहोंना वाढलेला आहे, सोबत 2 फळं देखील दिलेले आहेत. आई वडिलांना मी भेटलेली आहे. वडिलांचा व्यायाम या ठिकाणी सुरू आहे, त्यांच्या गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे. तर माझा मोठा मुलगा त्यांच्या पायाचा व्यायाम करून घेत आहे, म्हणजे दिवसातून 5 वेळा तो व्यायाम करावा लागतो असं डॉक्टरांनी त्यांना जे सांगितलेलं आहे ते आम्ही फॉलो करतो. ठीक आहे, तर असा हा माझा माहेरचा आजचा शेवटचा दिवस. आणि जो लाडू मी बनवला आहे तो मी आईला खायला दिलेला आहे. आईला विचारलं की त्याची टेस्ट कशी झाली आहे तेवढं सांग. फक्त चूक एवढी झाली की ती एवढी मी एक्साईट होती की तिने मला सांगावं की खूप छान झाला आहे, कारण की तिच्यासाठीच तो बनवला होता म्हणून. तर मी डायरेक्ट डब्यातून काढला आणि तिच्या हातात दिला, तर प्लेट द्यायचं विसरली आणि नंतर मी तिला ती प्लेट दिली. तिने सांगितलं की खूपच छान असा हा लाडू झालेला आहे आणि मला आनंद झाला की चला सकाळपासून जी मेहनत करत होती त्या मेहनतीला यश मिळालं. तर असा माहेरचा शेवटचा दिवस म्हणता येणार नाही, कारण की मी पुन्हा येणार आहे. तरी देखील माझं मन खूप जड होत आहे इथून निघताना, सगळ्यांना बाय बाय करताना. आई वडील सध्या रेस्ट करत आहेत, म्हणजे त्यांच्या दोघांचं ऑपरेशन झालेलं आहे. तर निघताना मला खूप वाईट वाटत आहे की त्यांना सोडून जावं लागत आहे. आता असं आहे की माझे दीर आणि माझ्या बहिणीचे दोघं मुलं तेही संभाजीनगरला परत गेले, ती थांबणार आहे आणि आता आम्हीही निघत आहोत. तर असं आहे की बऱ्याच वेळा इच्छा असते की आता त्यांना मदतीची गरज आहे किंवा त्यांना सेवेची गरज आहे, पण आपल्याला थांबता येत नाही आहे. हे विचार मनामध्ये खूप आता घोळत आहेत, पण नाईलाज आहे. माझी शाळा आहे, शाळेचा पहिला दिवस आहे. जशी सुट्टी संपेल तसं मला शाळेत पहिले हजर व्हावं लागेल, त्यासाठी मला निघणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी मी असं समजा मनावर खूप मोठा दगड ठेवून निघते आहे. असं वाटतं आहे की जाऊ दे शाळा तिकडे आधी आईवडिलांजवळ थांबावं, पण नको. बरेच मी तेच म्हणते की बऱ्याच गोष्टींना, बऱ्याच इच्छा आकांक्षांना आपल्याला तिलांजली द्यावी लागते आणि कर्तव्याकडे पाहावं लागते. आता असं आहे की मोठ्या मुलाला पण त्याच्या कॉलेजची तयारी करायची आहे, त्यासाठीही मला निघावं लागणारच आहे, कारण की त्याच्या कॉलेजची सुरुवात होणार आहे त्यासाठी.
तर माझा भाऊ आम्हाला बस स्टँडला सोडायला येत आहे. कार आणलेली नाही. अहो मला घ्यायला आलेले होते आणि आईवडिलांना भेटायला आलेले होते. तर माझ्या बहिणीला मी बाय बाय करून निघत आहे. ती माझ्या आईवडिलांजवळ थांबणार आहे. त्याच्यामुळे थोडंसं मनामध्ये शांतता आहे की ही त्यांची काळजी घेणार आहे आणि माझा मोठा मुलगाही काही दिवस तिथे थांबणार आहे. आम्ही आता निघालेलो आहोत परतीच्या प्रवासाला. टाटा बाय बाय करत निघालेलो आहोत बस स्टँडकडे. माझा भाऊ बस स्टँडला सोडणार आहेत. मी तुम्हाला आधीच म्हटले की अहो कार घेऊन आलेले नव्हते, कारण की ते एकटे आले आणि एवढ्या लांब ड्राईव्ह करत एकटे आले असते. रस्तेही खूप खराब आहे, त्यामुळे आम्ही निघालेलो आहोत आता बस स्टँडकडे. तर असं हे नाशिक, असं हे माझं माहेर, सुंदर असं नाशिक. खरंच नाशिक शहर सगळ्यात सुंदर वाटतं मला. पीसफुल, खूप छान, फिरण्यासाठी योग्य, राहण्यासाठी योग्य, सगळ्याच गोष्टींसाठी नाशिक शहर खूप योग्य आहे असं मला वाटतं आणि आहेच, खरंच आहे. नाशिकसारखी सिटी नाही, नाशिकसारखं सुख नाही आणि नाशिकसारखं आपण म्हणतो ना की सुकून की जो बात है वो नाशिक में ही है. ठीक आहे. तर असे हे नाशिकचं बसस्थानक आहे आणि आम्ही आता आमच्या बसमध्ये बसलेलो आहोत आणि निघालेलो आहोत आमच्या घरी. तर मैत्रिणींनो, हा व्लॉग मी या ठिकाणी संपवत आहे. तुम्हाला कसा वाटला निश्चित कमेंट करून सांगा. तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा कार्तिक एकादशीचा दिवस आहे असं मी तुम्हाला म्हणाले. पूर्ण रात्रीपर्यंत प्रवास सुरू होता, दुपारपासून रात्री मी घरी पोहोचलेली आहे आणि त्यानंतर तुळशीला फक्त वंदन केलेलं आहे. त्या दिवशी तुळशी विवाह देखील असतो, तर त्या दिवशी तुळशीला फक्त वंदन करून मी तुळशी विवाह साजरा केला आहे असं समजा. तर मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश रहा, एनर्जेटिक रहा. Bye bye.